गुड मॉर्निंग, हाय, नमस्कार. नमस्कार कर सिया, कर नमस्कार. असं करते, नमस्कार म्हण, नमस्कार नमस्कार. पा सियाचा नमस्कार सगळ्यांना, आपल्या युट्यूब फॅमिलीला. गुड मॉर्निंग म्हण, good morning,
Good morning morning.
morning morning. तर स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सियाकडनं सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे चतुर्थी आणि सिया चाललेली आहे मंदिरामध्ये. चालली तू
बता
बाप्पाला चालली, बूर चालली
बता पाते
बाप्पा. कुठे चालली?
बच्चा.
चल पटकन. जाऊ मी, चल पटकन, उशीर झालाय, चल लवकर. Bye bye. तर सिया आलेली आहे गणपतीला आणि गणपतीला घेत आहे प्रसाद लाडू. चला चल सिया, भैया लाडू दो ना. चला आपण घेऊया स्वीट होम मधून लाडू. नाही बस, सियाने घेतलेले आहे आता गणपतीला प्रसाद लाडू आणि चालली आहे. सिया आहे का? घेतले लाडू? लाडू घेतले तू बाप्पाला? चल मग जाऊ आपण आता गणपतीला. सिया कुठं आली? गणपती बाप्पाला आली? कुठे बाप्पा? चल चल गणपती बाप्पाला चल. ते फुलं ते घे. आम्ही आलेलो आहे आता गणपतीला. चल ते दुर्वान नाही दे ना मला. चांगले धर, इकडे इथं पकड, इथं. किती दहा ना? आल्यावरती मारता. चप्पल काढ इथं, चप्पल सोड, चप्पल काढ. जय बाप्पा कर, जय बाप्पा.
आज नाही आली आई.
सियानी गणपती बाप्पाला जय बाप्पा, जय बाप्पा कर.
साडी कॅन्सल हो काय? साडी कॅन्सल फोन करता येईल संध्याकाळी किती होता.
झाला का? झाला? शिवमाती मम्मी सोबत प्रदक्षिणा. चल चल पुढं.
चल. हा, झालेलं आहे सियाचं दर्शन. आता चालली आहे दुसऱ्या गणपती बाप्पाला, आहे ना? पडायचे का? पडायचं पडायचं. सिया सिया सिया, जय बाप्पाला जायचंय. थांब, आज चतुर्थीमुळे जास्त गर्दी गणपतीला.
चंद्रमते नमः करतलकरपृष्ठाभ्यां नमः.
चल. इथून जय बाप्पा चालला का? हा, हम्म, गर्दी म्हणून ना. सिया करते इथं जय बाप्पा. चल कर ना, चल लवकर. ते बाप्पाचे दर्शन खात प्रसाद खात बसली आता, आहे ना? मांडी घालून बस. जय बाप्पा कर, जय बाप्पा कर, जय बाप्पा ना.
ओम शिखराय नमः स्वाहा.
ए चल, आमचं झालेलं आहे दर्शन गणपतीचं. खूप गर्दी होती चतुर्थीमुळं.
वाहनाय नमः स्वाहा.
आणि सिया काय ऐकत नाही, सिया पळते. सिया, झालं का प्रसाद खाऊन? तिचं काय नाही.